नमस्कार मैत्रिणींनो, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला ईडलीच्या रवणापासून छान कुरकुरीत असा डोसा, बघा पाहू शकता तुम्ही किती पातळ झालेला आहे आणि छान कुरकुरीत असे उत्तप्पे काढून दाखवणार आहेत. आणि त्यासोबत तुम्ही दही, पुदिन्याची चटणी नाहीतर मग खोबऱ्याची चटणीसुद्धा करू शकतात. हे तर मी मुलांसाठी मधल्या वेळेत खाण्यासाठी त्यांना बनवले. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. हे मी ईडलीच्या रवणापासून बनवले आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी इडलीचं रवण शिल्लक आहे, तर या रवणाचे आपण छान उत्तप्पे काढूया. तर आजचा मेनू आहे उत्तप्पा. तर चला मग तवा तापवायला ठेवूया. या ठिकाणी आपला तवा तापला आहे. तर आता आपण हे इडलीचं रवण तव्यावर घालूया, छान उत्तप्पा काढूया. यावर आपण थोडा कांदा घालू, थोडं टोमॅटो घालायचं आहे. जसं लागेल तशा भाज्या तुम्ही घालू शकता, जसं की शिमला मिरची, कोथिंबीर, मिरची. आता यावर आपण तेलाचं घालूया. हा उत्तप्पा मधल्या वेळेत मुलांना द्यायला खूप चांगला आहे. इडलीचं रवण थोडं शिल्लक राहिलं तर मुलांना तुम्ही उत्तप्पा करू शकता. त्यावर थोडं मीठ घालायचं आहे कांदा टोमॅटोवर, की चव छान येते. आता हे आहे ना, आपण असं दाबून देऊ थोडं. त्यावर आता आपण एक मिनिट झाकण ठेवूया. आता आपण झाकण उघडून पलटवून घेऊ. त्याला छान असं हे करायचं आहे चराट्याने, की टोमॅटो आणि कांदा चांगला परतला जाईल खालच्या साईडने. थोडंसं तेलाचं सोडायचं आहे. तुम्ही बटरही वापरू शकतात या ठिकाणी. मुलं मधल्या वेळेत काही ना काही मागतच असतात खायला, तर त्यांना काय द्यावं यासाठी तुम्ही ईडलीच्या रवणाचा तुम्ही उत्तप्पा तयार करून देऊ शकता. आता आपण हा पलटवून घेऊ. बघा पाहू शकतात किती छान दिसतोय. यावर आता आपण थोडं चीज घालूया. चीजने त्याची चव खूपच छान येते आणि लहान मुलांना चीज तर खूपच आवडतो. या ठिकाणी मी अमूलचं चीज वापरलं आहे. दोन मिनिट एक मिनिटासाठी परत आपण झाकण ठेवू यावर, म्हणजे चीज मेल्ट होऊन जाईल. आता काढून घेऊ आपण. छान झालेला आहे आपला कुरकुरीत उत्तप्पा. हे बघा पाहू शकता. परत तुम्हाला एक करून दाखवते.
यावर छान कांदा पसरवायचा, थोडं टोमॅटो. टोमॅटो तर मुलांना खूपच आवडतो. आता याला दाबून घ्यायचं थोडं, की ते पलटवताना निघत नाही म्हणून, आणि तेलाचं घालायचं. आता आपण एक मिनिटासाठी झाकण ठेवून देऊ. यावर माझं मिठाचं घालायचं राहून गेलं, ते घालून घेते थोडं मीठ. आता आपण पलटवून घेऊ. यात तुम्ही मिरची घालू शकता, पण मी मुलांसाठी बनवते, मुलांना मिरची आवडत नाही, त्यामुळे मी मिरची घातली नाहीये. असं केल्याने काय होतं की कांदा आणि टोमॅटो घालून छान परतला जातो आणि त्याची टेस्ट खूपच छान लागते. आता याला आपण पलटवून घेऊ. यावर आता थोडं चीज घालूया. एक मिनिट झाकून ठेवू. आता आपण हा उत्तप्पा काढून घेऊ. हा पण छान कुरकुरीत असा झालेला आहे. त्याचबरोबर तुम्हाला मी इडलीच्या रवणाचा प्लेन डोसा काढून देते. बघा तुम्ही, खूप छान होतो, कुरकुरीत होतो हा डोसा पण. यात मी रवा वगैरे काहीच घातलेला नाहीये, पाणी सुद्धा घातलेलं नाही, जसं जसं इडलीचं रवण आहे. यावर थोडं तेल सोडू आपण. गॅस कमी जास्त कमी जास्त करत जायचं आहे. एक मिनिट होऊ देऊ. या ठिकाणी पाहू शकतात आपला डोसाही छान कुरकुरीत झालेला आहे, एकदम पातळ असा डोसा झालेला आहे. हे बघा, पाहू शकता तुम्ही किती छान पातळ आलेला आहे.
पाहू शकता तुम्ही ईडलीच्या रवणापासून आपण किती छान उत्तप्पे काढले आहे, ते पण कुरकुरीत, आणि डोसाही छान कुरकुरीत झालेला आहे. पाहू शकता तुम्ही किती पातळ झालेला आहे डोसा. तुम्ही उत्तप्पे आणि डोसा दह्यासोबत नाहीतर खोबऱ्याची चटणी नाहीतर मग पुदिन्याच्या चटणीसोबत खाऊ शकतात. जसं तुम्हाला आवडेल तसं तुम्ही खाऊ शकतात. कशी वाटली रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.